नमस्कार रसिक मायबाप हो, आपण जाणताच आहात, पनवेलमधील हरहुन्नरी कलाकारांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे आणि इथल्या कला, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव आग्रही असणारे आदरणीय माजी खासदार श्री रामशेठ ठाकूर साहेब व पनवेलचे कार्यसम्राट आमदार श्री प्रशांत ठाकूर आणि सन्माननीय श्री परेशजी ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न श्री अटल बिहारी वाजपेयीजी यांचा विचार वारसा पुढे चालत राहावा या उद्देशाने दोन हजार चौदा सालापासून राज्यस्तरीय atal karandak ekankika spardha या महाराष्ट्रातील नामवंत आणि दर्जेदार स्पर्धेचा प्रारंभ झाला. तत्पूर्वी या स्पर्धेचा प्रवास पाहायचा झाल्यास सर्वप्रथम अवस्थेत ही स्पर्धा मल्हार करंडक या नावाने दोन हजार सात सालापासून जिल्हास्तरीय ekankika spardha म्हणून अनेक वर्ष घडत आली होती. या स्पर्धेतून अनेक कलाकारांना आपले हक्काचे व्यासपीठ अटल करंडकच्या माध्यमातून कायमस्वरूपी मिळाले. दोन हजार चौदा सालापासून सुरू झालेली ही atal karandak ekankika spardha महाराष्ट्रातील दर्जेदार व नामवंत स्पर्धा आहेच, पण अजूनही या स्पर्धेचे वैशिष्ट्य आणि वेगळेपण म्हणजे पूर्वी फक्त दोन केंद्रांवर सुरू झालेली ही ekankika spardha आज जळगाव, नाशिक, पुणे, मुंबई, ठाणे, panvel, रायगड, कोल्हापूर, नागपूर अशा वेगवेगळ्या केंद्रांवर प्राथमिक फेरी घेऊन त्यातून दर्जेदार पंचवीस ekankika अंतिम फेरीसाठी दाखल होत असतात. विषयाचे नाविन्य, सादरीकरणाचे वेगळेपण आणि उत्कृष्ट आयोजन, त्याचबरोबर atal karandak ही महाराष्ट्रातील एकमेव स्पर्धा आहे जिथे प्रथम क्रमांकाचे पारितोषिक एक लाख रुपये आणि मानाचा atal karandak असे आहे. रंगमंचावर जसे कलावंत नवनवीन प्रयोग करत असतात, तसेच आयोजनातील नवनवीन प्रयोग atal karandak ekankika spardha ही नाविन्यपूर्ण संकल्पना आणि बदल सातत्याने करत आलेली आहेच. याची पाऊलखूण म्हणजे मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्षपद ज्या कलावंताने भूषवले त्यांचाही अटल करंडकमध्ये सत्कार करण्यात येत असे. रंगमंच आमचा, कला आविष्कार तुमचा या घोषवाक्यातूनच atal karandak गौरव रंगभूमीचा या थीम सॉंगची निर्मिती झाली व atal karandak ekankika स्पर्धेतून जो कलावंत नावारूपाला आला त्या कलावंताला या स्पर्धेचा ब्रँड अँबॅसिडर म्हणून नेमण्याचा संकल्प झाला.
आणि पहिल्याच वर्षी सर्वांचा लाडका हास्य जत्रा फेम onkar bhojane हा गुणी कलाकार ब्रँड अँबॅसिडर म्हणून आपणास लाभला. त्यानंतर पृथ्वी प्रताप, अजिंक्य ननावरे व यावर्षी सुप्रसिद्ध अभिनेत्री रुचिरा जाधव. atal karandak ekankika स्पर्धेचे पुढचे पाऊल म्हणजे अटल करंडक गौरव रंगभूमीचा पुरस्कार. आपले संपूर्ण आयुष्य ज्या कलावंतांनी रंगभूमीसाठी समर्पित केले अशा ज्येष्ठ कलाकारांचा गौरव म्हणजेच अटल करंडक गौरव रंगभूमीचा पुरस्कार. या पहिल्या पुरस्काराचे मानकरी ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक श्री प्रकाश बुद्धिसागर ठरले. दुसऱ्या वर्षी हा पुरस्कार ज्येष्ठ रंगकर्मी श्री जयंत सावरकर यांना देण्यात आला व मागील वर्षी ज्येष्ठ रंगकर्मी पद्मश्री डॉक्टर मोहन आगाशे यांना अटल करंडक गौरव रंगभूमीचा हा पुरस्कार बहाल करण्यात आला. यावर्षी हा पुरस्कार ज्येष्ठ रंगकर्मी व अभिनेते श्री सतीश पुळेकर यांना देण्यात येणार आहे. स्पर्धेचे एक लाख रुपये पारितोषिकाचे बक्षीस आणि ब्रँड अँबॅसिडर व अटल करंडक गौरव रंगभूमीचा पुरस्कार अशा वैविध्यपूर्ण संकल्पना आणि स्पर्धेचे सर्वोत्कृष्ट आयोजन या सर्व गुणसंपन्नतेमुळे ही स्पर्धा महाराष्ट्रातील अनेक रंगकर्मींच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. म्हणूनच अभिमानाने म्हणावेसे वाटते, अटल करंडक गौरव रंगभूमीचा रंगमंच आमुचा, कलाविष्कार तुमचा. atal karandak ekankika spardha वर्ष अकरावे.